पाहू शकतात ना, प्रत्येक गाडीचा पूजन या ठिकाणी चालू आहे. अजून या मोठ्या गाड्या दोघा तिघांचं पण पूजन झालेलं आहे. अजून यांचा बाकी, अजून बऱ्याच लाईनीमध्ये गाड्या आहेत. वाटतं अर्धा तास या गाड्यांच्या पूजन करायलाच जातील वाटतं सर्व. पाहू शकता, दादा सरकार यांचे सर्व नंदी या ठिकाणी आले. आणि अजून येणार आहेत. आज दावणीला दोघे जण आलेले आहेत, बादल आणि सर्जा आलेला आहे. आणि त्यांची सर्व अरेंजमेंट चाललेली आहे. मित्रांनो, बैला मस्तपैकी धुवून चलून आज आलेली आहे तिथं. आणि तिकडं मॅका मारायला लावलेले आहेत, मग बैला तिथं राहणार आहेत. आणि परत तिथं हरिपाठ पण चालू आहे. आता ना थोड्याच वेळामध्ये पक्ष येणार आहे. पक्षाची एंट्री होईल बघा इथे. पक्षा बाबा लय मस्ती करतो, लय लय मस्ती करे पक्षा. मित्रांनो, पाहू शकता ते अजून त्यांच्या दावणीची बैल या ठिकाणी आलेली आहेत. आणि आत्ताच्या सध्याच्या घडीला चित्ता चित्ता म्हणून ज्याची ओळख आहे, त्याला बिबट्याची दहशत असते, तसा सर्जा दादा आलेला आहे या ठिकाणी. मित्रांनो, पाहू शकता आज पूजनाची सुरुवात झालेली आहे आणि त्यांच्या दावणीतला सर्वात टॉपचा नंदी बादल, आज त्याची पूजा चालू झालेली आहे.
मालकीन बाई जाऊ दे पुढं.
फक्त बैलांची थांब बघा, माणसं नाही.
मित्रांनो, पाहू शकता सगळ्या बैलांचं आता पूजन चालू आहे या ठिकाणी. अजून बरीच म्हणजे धावणच बरीच मोठी आहे. एक 8 जणांची तरी धावण असेल, 8 बैलांनी. अजून यांची बाकी आहे. पक्ष्या, रोमन ना सर्जा, बिबट्या बिबट्या तिकडे चालू आहे पूजा. तू पण थोडा जामच रागवले. हा.
धरकी मग. आता थोड्याच वेळात ना सगळ्या बैलांचं पूजन झाल्यानंतर ना आपली मुलाखत पण चालू होईल. आणि मागे सगळे बक्षीस पण ठेवलेले आहेत. शेट एन्जॉय करताना. पक्ष्या.
बैल पकडा पक्षाला व्यवस्थित.
सात आहेत, सात बैल आहेत दावणीला. आणि मित्रांनो, साथीच्या ते आता कसा नियोजन होईल हे प्रत्येकाला एक एक दिवशी न्यायला तरी कमी पडेल. दर दिवशी दोन दोन जरी नेलं तरी पण कमी पडतील. एका दिवशी तीन न्यायला लागतील मला वाटतं, बाकीच्या दोन वाराला दोन दोन न्यायला लागतील. नाही तर मी एक घाटावर डावायला लागेल मला वाटतं. रोमन मित्रांनो काल चांगला याचा पहिले फेरा टाकला, नंतर एक चांगली शरद देखील झाली रोमनची. आणि सर्जाचा पण फेरा टाकलेला. तर आपल्या पूजन तर चालू आहे सर्व.
तुम लोग खाना खाया क्या? एक एक जण जाओ खाना खाओ.
या अर्जुन ना?
अर्जुन हा सर्जा, हा रोमन, तुफान, तो मोठा सर्जा, तो बादल.
काय असून दे की बोलून दे. मुंबईमध्ये आला मुंबई सारखं बोलायचं काय, वरती घाटावर घाटासारखं बोलायचा.
धावलं पुढं आणि सावध.
लांब धर की.
असं की नाही, पुढं सर, पुढं सर जरा.
हे शिंगाने शेंदूर लावतात ना? शिंगाने शेंदूर लावतात ना? कलर आहे का? नाही, शेंदूर सारखाच कलर आहे.
लांबच ठेवा मामा जरा इकडे.
मित्रांनो, आजच्या कार्यक्रमानिमित्त आज बरीचशी अशी वरिष्ठ मंडळी उभी आहे. या जे जेवढे जेवढे आपण मानणारे होते या क्षेत्रामध्ये तेवढे सर्व वरिष्ठ मंडळ खास करून त्यांचे मित्रपरिवार झाले, सर्व झाले या क्षेत्रातले आज त्यांच्या घरी महापूजेला आलेले आहेत.